जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं the guruji YouTube चॅनलवर. मित्रांनो, सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार सध्या बघा रुजू झालेले होते त्यांना जे काही मानधन तत्वावरती त्या ठिकाणी बघा वेगवेगळे जे काही आस्थापना आहे तर त्या आस्थापनामध्ये रुजू झाले होते. तर त्याच्यामध्ये शिक्षक जे काही पद आहे तर ते शिक्षक पद असेल किंवा मग इतर जे काही सध्या आरोग्य विभागाची पदं असेल, असे वेगवेगळे जे काही पदं आहे तर त्या पदांसंदर्भात 6 महिन्यांसाठी बघा जे प्रशिक्षण करिता सध्या त्यांना नियुक्ती मिळाली होती. आता हे जे काही प्रशिक्षण कालावधी आहे म्हणजे 6 महिन्यापर्यंतच होता, तर आता हा सध्या बघा संपुष्टात येणार आहे. काही उमेदवारांचं ह्या चालू महिना जो काही फेब्रुवारी महिना आहे तर ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये कालावधी जो आहे तर तो संपणार आहे. तर त्यानंतर त्यांचं नेमकं पुढे काय होणार किंवा मग मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना जी आहे तर ती नेमकी पुढील जो काही टप्पा असेल तर तो टप्पा कसा होणार किंवा काय, त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आपण माहिती घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी बघा एक महत्त्वाची जी काही बातमी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात इथं आलेली आहे. तर त्यानुसार या ठिकाणी तुम्ही बघू शकतात की जे काही लाडक्या भावाचंही होणार पडताळणी अशा पद्धतीने इथं हेडिंग आहे आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी पुढील टप्प्यात निकषावर बोट अशा पद्धतीने बघा इथं न्यूज आलेली आहे. तर आपल्याला माहिती आहे की सध्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत वेगवेगळे जिल्हा परिषद अंतर्गत किंवा वेगवेगळ्या सध्या बघा आस्थापनामध्ये नियुक्त मिळालेली आहे. त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही न्यूज आहे तर ही न्यूज सध्या सकाळ जे काही वृत्तसेवा आहे तर त्यांच्यामार्फत इथं आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे तर बघा सोलापूरची न्यूज आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत पडताळणी सध्या सुरू आहे आणि याच धर्तीवर आता लाडक्या भावासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी देखील निकषावर बोट ठेवले जात आहे. या योजनेसाठी सुमारे 4.5 लाख तरुणांनी अर्ज केले होते. त्यांचे प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपणार आहे. पुढील टप्प्यात प्रशिक्षणासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येक तरुणांसह मनुष्यबळाची मागणी करणाऱ्या आस्थापना उद्योगांचीही पडताळणी होणार आहे अशा पद्धतीने इथं सांगितलेलं आहे. कारण आपल्याला माहिती आहे की जी काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या जे काही निकष आहे तर ते निकष नव्याने सध्या जे काही ठरवण्यात आलेले आहे आणि त्यानुसार सध्या पडताळणी देखील होणार आहे. आणि त्याच धर्तीवरती सध्या जी काही मुख्यमंत्री संदर्भात या ठिकाणी लाडक्या भावांची जी योजना होती मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, तर त्या योजनेसाठी जवळपास या ठिकाणी 4.5 लाख तरुणांनी अर्ज केले होते आणि त्यांचं आता जे काही फेब्रुवारी अखेरमध्ये 6 महिन्याचे जे प्रशिक्षण आहे तर ते संपणार आहे. आता इथं महत्त्वाचा जो मुद्दा देण्यात आला होता की पुढील टप्प्यात प्रशिक्षणासाठी, बरोबर, म्हणजे जो काही सेकंड टप्पा असेल, कारण ह्या ठिकाणी जे 6 महिने सध्या बघा पूर्ण झाले तर हे पहिला टप्पा होता, त्याच्यामुळे 4.5 लाखांची जी काही उमेदवारी असेल किंवा तरुण असेल तर त्यांची तिथं नोंदणी झालेली आहे. आता पुढील टप्प्यासाठी प्रशिक्षणासंदर्भात जे काही अर्ज असेल तर ते अर्ज सध्या बघा या ठिकाणी मागणी करणाऱ्या आस्थापना उद्योगांचीही सध्या पडताळणी होणार आहे अशा अनुषंगाने इथं बातमी आहे. परत ह्याच्यामध्ये बघा सविस्तर देण्यात आलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील 10 लाख तरुणांनी दरवर्षी 6 महिन्याची प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. 18 ते 35 वयोगटातील इयत्ता 12वी, ITI, diploma, पदवी, पदव्युत्तर पदवीप्राप्त तरुणांना त्यांच्या शिक्षणानुसार नोकरीपूर्वी 6 महिन्याचे प्रशिक्षण योजनेतून ह्या प्रकारे दिले जात आहे. त्यासाठी त्या तरुणांना शैक्षणिक पात्रतेनुसार 6 ते या ठिकाणी बघा 10,000पर्यंत दरमहा विद्यावेतन दिले जाते. मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी अर्ज केलेल्या तरुणांना घाईघाईत त्यांच्या आवडीनुसार शासकीय, निमशासकीय व खाजगी आस्थापनासह उद्योगामध्ये प्रशिक्षणाची संधी देण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी जे काही अर्ज केलेले होते तर त्यांना संबंधित जे काही आस्थापना असेल तर त्या ठिकाणी नियुक्ती मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यावेळी बघा त्या उद्योग जे होते तर त्या उद्योगांची ना अर्जदार तरुणांची पडताळणी केली. आता मात्र अर्जदार तरुण खरोखर मान्यताप्राप्त आस्थापना खाजगी उद्योगांमध्ये प्रशिक्षण घेण्यास पात्र आहे का याची आणि आस्थापनाची पात्रता कागदपत्रा आधारे पडताळून पाहिली जाणार आहे. बरोबर, म्हणजे जी काही आस्थापनामध्ये सध्या बघा तुम्ही काम करायला जाणार प्रशिक्षणार्थी म्हणून, तर त्या संदर्भात ज्या आस्थापना असेल खाजगी उद्योगासंदर्भात प्रशिक्षण घेण्यास त्या ज्या संस्था आहेत तर त्या पात्र आहात का, किंवा मग जो अर्ज करणारा अर्जदार आहे तर तो खरोखरच तो पात्र आहेत का, त्या अनुषंगाने पडताळणी इथं होणार आहे. तर आपल्याला माहिती आहे की युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जी काही दरवर्षी प्रशिक्षणार्थींचं उद्दिष्ट काय होतं तर 10 लाख जे उमेदवार आहेत तर त्यांना सध्या बघा प्रशिक्षणार्थी म्हणून सध्या संधी देण्यात यावी. आणि निधीची जर वार्षिक गरज जर ह्या ठिकाणी बघितली तर 800 कोटी रुपये तरतूद सध्या इथं बघा जी गरज आहे तर ती दाखवण्यात आली होती. आणि प्रशिक्षण कालावधी आपल्याला माहिती आहे की 6 महिन्यासाठी जो काही प्रशिक्षण कालावधी आहे तर तो ठेवण्यात आला होता. आता दरमहा जे मिळणारे विद्यावेतन आहे तर ते आपापल्या या ठिकाणी पात्रतेनुसार 6,000पासून तर 10,000पर्यंत सध्या बघा इथं मिळत होतं. बरोबर, म्हणजे 6K ते 10K पर्यंत सध्या इथे मानधन मिळत होतं. त्या अनुषंगाने आता नेमकं पुढे कशा पद्धतीने बघा ह्या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी सांगता येणार, तर इथं तुम्ही बघू शकतात की जे काही योजनेअंतर्गत खाजगी आस्थापना आणि उद्योगाकडील कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणीकृत एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा क्षेत्रासाठी 20% तर केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय निमशासकीय आस्थापना उद्योग असेल महामंडळात मंजूर पदांच्या 5% उमेदवार प्रशिक्षणासाठी घेता येतात. तरी देखील बघा बहुतेक जे काही उमेदवारांनी शासकीय आस्थापनेमध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज केले होते त्यातील बहुतेक तरुणांनी त्यांच्या कार्यालयात या ठिकाणी कायम करण्याची मागणी केली असून त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना निवेदनही पाठवली आहे. ही बाब भविष्यात डोकेदुखी ठरू नये म्हणून यापुढे तरुणांना खाजगी उद्योगामध्येच प्रशिक्षणाची संधी दिली जाणार आहे. त्यानुसार खाजगी उद्योजकाकडून मनुष्यबळाची मागणीची नोंद करता येणार आहे. बरोबर, अशा पद्धतीने इथं स्टेटमेंट देखील देण्यात आले. म्हणजे आता पुढे जी काही या ठिकाणी फेज 2 किंवा जो काही 2 नंबरची सध्या बघा नोंदणी सुरू होईल तर त्याच्यामध्ये फक्त जे सध्या खाजगी जे काही क्षेत्र आहे तर त्या क्षेत्रामध्येच प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे, ह्या अनुषंगाने या ठिकाणी न्यूज आलेली आहे. तर सध्या तरी जी काही या ठिकाणी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे नियुक्त सध्या बघा वेगवेगळ्या आस्थापनावर जे प्रशिक्षणार्थी होते तर त्यांच्यामार्फत जे आंदोलन आहे तर ते आंदोलन देखील सध्या बघा छेडण्यात आलं होतं, जेणेकरून जो काही कालावधी असेल तर तो 6 महिन्याला आता जो काही फेब्रुवारी महिना आहे तर ह्या ठिकाणी बघा संपुष्टात येत आहे. तर पुन्हा पुढे जो काही कालावधी असेल तर तो वाढवून मिळावा अशा पद्धतीने देखील ज्या काही मागण्या होत्या तर त्या मागण्या सध्या करण्यात आल्या होत्या. परंतु त्याच्यावरती पुढील जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही सध्या आपल्याला त्या अनुषंगाने होताना दिसत नाही. तर सध्या तरी जी काही पुढील टप्पा जो आहे तर त्या टप्प्यासाठी अर्ज मागणी जी असेल तर ती मागणी बघा लवकरात लवकर इथं सुरुवात होणार आहे आणि त्या अनुषंगाने फेज 2 जी असेल किंवा जो 2 नंबरचा सध्या बघा ह्या ठिकाणी कालावधी असेल तर त्या अनुषंगाने माहिती जी असेल तर ती माहिती सध्या बघा डिस्प्ले होणार. पण त्याच्या अगोदर ज्या सध्या आस्थापना आहे तर त्या आस्थापना आणि जे सध्या पवित्र आपलं ह्या ठिकाणी जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे नोंद केलेले उमेदवार आहे तर त्यांची देखील सध्या इथे पडताळणी आपल्याला होताना सध्या पाहायला मिळणार आहे. तर सध्या तरी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो 2 नंबरचा सध्या बघा टप्पा असेल तर तो मे बी इथं नोंदणीचा सुरुवात होऊ शकतो. परंतु जी काही आता नोंदणी झाल्यानंतर त्यांना जे काही प्रशिक्षण असेल तर ते प्रशिक्षण इथं सांगितल्याप्रमाणे संबंधित जे काही खाजगी आस्थापना असेल तर त्या खाजगी आस्थापनामध्ये सध्या प्रशिक्षणाची संधी दिली जाणार आहे, अशा पद्धतीने इथं सध्या सांगण्यात आले. आता पुढे ह्याच्यामध्ये जे काही तरतुदी असेल तर त्या सध्या बघा दुरुस्त करण्यात येईल आणि त्या अनुषंगाने पुढील जी काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे उमेदवार सध्या रजिस्ट्रेशन करतील रोजगारासंदर्भात तर त्यांना मे बी संधी तिथं मिळू शकतं. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. तर ह्या संदर्भात पुढील जशी माहिती येईल तशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत पुढील टप्प्यात जे काही निकष आहे तर त्या निकषावरती सध्या बघा कामकाज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला जे काही महत्त्वाचे अपडेट असेल तर त्या तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवण्यात येईल. तर सध्या महत्त्वाची अपडेट होती. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट देखील करू शकतात. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.